आजकाल आपण बघतोय की फिजिकल डिसिजेस जरी असले तरी हे सगळे diseases ninety nine percent diseases जे आहेत हे सायकोसोमॅटिक आहेत, म्हणजे ते आपल्या मानसिकतेमुळं होणारे आजार आहेत.
हं, हं. राईट. हं, हं.
आणि या नव्याण्णव टक्के आजारांना जर आपल्याला मॅनेज करायचं असेल तर त्याचं जे मूळ आहे त्या मुळामध्ये जाऊन आपल्याला काम करावं लागेल.
ओके.
आपण वरून वरून फक्त ठीक करायला लागलो.
हं, हं.
आता चुकतंय कुठं, तर आजकालची जी मेडिकल थेरपी आहे, मेजॉरिटी पॅथीज काय करतायत आज, तर फक्त पेशंटला सिम्टमॅटिक ट्रीटमेंट देतात, म्हणजे पेशंटला त्याच्या लक्षणांनुसार ट्रीटमेंट देतात.
हं, हं. ओके. बरोबर.
तर ती लक्षणं त्याला का आली, तो आजार त्याला का झाला, तर प्रत्येक आजाराच्या पाठीमागे त्याचा कुठेतरी स्ट्रेस फॅक्टर असतो.
हं, हं. म्हणजे मुळाकडं जायला पाहिजे.
हां, आणि ह्या सगळ्या नव्याण्णव टक्के आजारांचं मूळ हे स्ट्रेस आहे.
हं. ओके. हं.
तर आपण स्ट्रेसला नाही मॅनेज करत.
हं, हं.
आज मेडिकल कॉलेजमध्ये सायकॉलॉजी हा विषय आहे, परंतु प्रत्येक आजार ज्या सायकॉलॉजीमुळे होतोय ती सायकॉलॉजी कशी ट्रीट करायची याच्याविषयी नाही शिकवलं जात.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं.
आज आजार आपण ट्रीट करतोय, पण त्याच्याबरोबर ती जी सायकॉलॉजी आहे ती ट्रीट करण्यासाठी आज आपल्याकडे कुठले मेडिसिन्स आहेत का, त्याच्यासाठी कुठलं ऑपरेशन आहे का माइंडला ट्रीट करण्यासाठी, त्याच्यासाठी कुठली अशी पॅथी आहे का की जी आपण मनाला ठीक करू शकते, म्हणजे स्ट्रेस कमी करू शकते, डिप्रेशन कमी करू शकते, अँझायटी कमी करू शकते.
हं, हं. हं. हं, हं.
हे आपण नाही करत आहे, आपण फक्त वरच्या लक्षणांना ठीक करतो.
हं, हं. मानसिक रुग्ण पण खूप वाढत चाललेत. हे देखील आरोग्य आपण नीट नाही राखतो. रेग्युलर रुटीन आहे, डाएट आहे, याच्यामुळं आणि मेजर फॅक्टर हा स्ट्रेसच आहे.
ॲक्च्युली हेल्थ अवेअरनेसमध्ये हा पण एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे की आपण फक्त शारीरिक आजारांविषयी अवेअर आहोत आणि त्यामुळं फक्त शारीरिक आजारांना ठीक करण्यासाठी कसा आहार घेतला पाहिजे, कसा व्यायाम केला पाहिजे, किती तास झोप घेतली पाहिजे याचा विचार करतो, पण त्याच्याबरोबर मानसिक आरोग्य जे आहे त्याच्याकडे आपलं खूप दुर्लक्ष आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
हा पण एक आरोग्याचा खूप महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं.
म्हणून तर आज जगात एवढे डिप्रेशनचे पेशंट वाढत आहेत.
तुम्ही जे आत्ता म्हटलं की मानसिक आरोग्याकडं तेवढं अवेअरनेस नाही आहे, मला एक आत्ताच नवरात्रीची घटना आठवते. नवरात्री मुंबईमध्ये, गुजरातमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. मुंबईमध्ये नवरात्रीमध्ये गरबा जो आहे तो खेळत होता, तेव्हा एक युवक, यूथ, अतिशय फिट युवक खेळता खेळता कोलॅप्स झाला आणि त्याचा मृत्यू झाला. ॲक्च्युअलमध्ये त्याचं रुटीन, बाकीच्या गोष्टी पाहिल्या तर जेवढं मी ऐकलं की व्हेरी फिट पर्सनॅलिटी, की अतिशय योग्य रीतीने स्वतःचं सगळं रुटीन त्यांनी मॅनेज केलं. तर मग हे अशा घटना म्हणजे हे स्ट्रेसच.
अगदी बरोबर आहे, कारण आपण इव्हन बॉलिवूडमध्ये पण कितीतरी अशा केसेस ऐकलेल्या आहेत की जे एकदम फिट आहेत, कारण ते लोक तर खूप त्यांचे त्यांचं डाएट ठरवणारे पण specially लोक असतात,
Yes, राईट. Yes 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 डायटिशियन असतात, राईट.
त्यांचे जिम पण ठरलेले असतात, म्हणजे त्यांना ट्रेनिंग देणारे जिममध्ये पण ट्रेनर्स असतात आणि त्यांचे हेल्थला ठीक ठेवण्यासाठी पण अगदी स्पेशली अपॉइंटेड असतात लोक.
बरोबर. येस.
परंतु पुन्हा तोच विषय येतो की ते सगळे फक्त एक्सटर्नल आणि फिजिकल फॅक्टर्सना मॅनेज करतात, पण बॅकग्राऊंडला कुठं त्यांच्या जो स्ट्रेस फॅक्टर आहे आणि तो जो त्यांच्या शरीरावर परिणाम करत आहे त्याला ते मॅनेज नाही करू शकत, त्याचं नॉलेज नाही आहे आणि त्याच्यामुळं या अचानकच्या घटना सगळ्या, कारण शेवटी या सगळ्याचा परिणाम हेल्थवर तर होतच असतो.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. राईट. हम्म, हम्म.
आणि मग अशा हार्ट अटॅकच्या केसेस तर आज आपण दिवसेंदिवस बघतोय किती वाढत आहेत.
वाढत चाललेले आहेत. म्हणजे मुळाकडं कोणीच बघत नाहीये, वरती वरती डाएट फॉलो करतोय किंवा एक्सरसाइज फॉलो करतोय, पण आज हे समजून घ्यायला पाहिजे प्रत्येक व्यक्तीने की मूळ हे मेन म्हणजे मानसिक आरोग्य आहे आणि स्पिरिच्युअलिटीमुळं ते मानसिक आरोग्य हेल्दी होऊ शकतं.
अगदी बरोबर.
हम्म.
कारण स्पिरिच्युअलिटी म्हणजे काय, तर स्पिरिच्युअलिटी म्हणजे आपल्या आतमध्ये जी एनर्जी आहे, एक स्पिरिट आहे, त्याच्या रियालिटीला समजून घेणं.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या रियालिटीला जेव्हा आपण समजून घेतो तर त्यानुसार आपण आपली लाईफस्टाईल, आपलं रुटीन, आपलं माइंडसेट जेव्हा ठेवायला लागतो तेव्हा ऑटोमॅटिकली शरीर आणि मनाचा खूप जवळचा संबंध आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
इनफॅक्ट मनातल्या प्रत्येक विचाराचा परिणाम हा आपल्या शरीरावर होत असतो आणि त्याच्यामुळे आपण मनात जे विचार करतोय त्याचा शरीरावर काय परिणाम होतो या बाबतीत आपली जागरूकता येते.
हम्म, हम्म. राईट. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि दोन्ही बाबतीत जागृत झाल्यामुळं, म्हणजे मनाच्या बाबतीतही आणि शरीराच्या बाबतीतही, स्पिरिच्युअलिटीमुळे आपण खूप हेल्दी, फिट अँड फाईन राहू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. असंच एक ब्रह्माकुमारी बहिणीसोबत डिस्कशन चालू होतं. तुम्ही जो आत्ता पॉईंट म्हटला की मनाची हेल्थ असेल तर शरीर ॲटोमॅटिक हेल्दी होतं. जर मन तसं निगेटिव्ह विचार करत असेल तर तसाच शरीरावर इफेक्ट होत जातो. जसं त्यांनी एक खूप सुंदर उदाहरण दिलं की एखाद्या व्यक्तीचा जर सकाळी सकाळी हात दुखत असेल आणि त्यांनी जर विचार केला की माझा हात हेल्दी आहे हेल्दी आहे, आफ्टर सर्टन पिरियड त्याला तो हात हेल्दी वाटायला लागतो. आणि जर तो म्हणत असेल की माझा हात खूप दुखतोय खूप दुखतोय, रिपीटेडली मनातल्या मनात म्हणत असेल तर ते हात जो ट्वेंटी पर्सेंट दुखत असेल तो थर्टी पर्सेंट दुखू शकतो. असं होतं?
अगदी होऊ शकतं, कारण याच्या पाठीमागं सायन्स आहे.
हम्म, हम्म.
आपण जसे विचार करतो तसे हार्मोन्स, तसे केमिकल्स आपल्या ब्रेनमध्ये रिलीज होतात आणि ते आपल्या प्रत्येक सेलपर्यंत जातात.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
आणि मग ते आपण ज्याविषयी जसे विचार करतोय तसेच हार्मोन्स, तसेच केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये रिलीज होतात आणि त्याचा इफेक्ट आपल्याला दिसतोच.
हम्म, हम्म. ओके.
म्हणून आपण निगेटिव्ह विचार करायला लागलो की त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्स आपल्याला दिसणार आहेत आणि आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागलो की त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स आपल्याला दिसणार आहेत.
राईट. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जे काही सांगितलं त्याचा सार हाच आपण समजू शकतो की शरीर जर तुम्हाला फिट ठेवायचं असेल, healthy body in a healthy mind, म्हणजे मनावरच काम करणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे.
हां, मन आणि शरीर दोन्ही गोष्टींची आवश्यकता आहे, दोन्हीवर पण काम करायला पाहिजे.
पण जास्त फोकस मला वाटते की आपण मनावर द्यायला पाहिजे, कारण आपला आहार, आपला व्यायाम या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्या मनावरच अवलंबून आहेत.
हं, हं.